रंगांची उधळण करणारा होळी सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे आणि होळीच्या या वेगवेगळ्या रंगांप्रमाणेच आपलं आयुष्यसुद्धा रंगीबिरंगी व्हावं म्हणून आपण सर्वजण होळी अगदी उत्साहानं साजरी करत असतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीबद्दल अत्यंत महत्त्वाची माहिती देणार आहे. तर यामध्ये मी तुम्हाला होळी नक्की किती तारखेला साजरी करायची, होळी दहन किती वाजता करायचं, त्याचबरोबर होळीच्या अगोदर होळाष्टकसुद्धा सुरू झालेलं असतं, तर हे होळाष्टक आपल्यासाठी शुभ असतं की अशुभ असतं, होळाष्टक म्हणजे नेमकं काय, होळाष्टकामध्ये कोणती कामं करावीत, कोणती कामं करणं टाळावं आणि एका महत्त्वाच्या गोष्टीची आठवणसुद्धा या व्हिडिओतच मी तुम्हाला करून देईल. सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर ते सुद्धा विचारा आणि कमेंट्समध्ये ओम नमो नारायणाय हा मंत्र लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, होळी फाल्गुन पौर्णिमेला साजरी केली जाते, जिला आपण हुताशनी पौर्णिमा सुद्धा म्हणतो. तर यंदा म्हणजे दोन हजार चोवीस या वर्षामध्ये चोवीस मार्च दोन हजार चोवीसला रविवारच्या दिवशी होळी आलेली आहे. होळिकेचं दहन पौर्णिमेला करण्याची पद्धत आहे, त्यामुळे पौर्णिमेचा प्रारंभ आणि समाप्तीची वेळ जाणून घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. सुरुवातीला आपण पौर्णिमेचा प्रारंभ कधी सुरू होतोय ते बघूया. तर रविवारच्या दिवशी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनी पौर्णिमा सुरू होत आहे आणि पंचवीस मार्च दोन हजार चोवीसला सोमवारच्या दिवशी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. ज्या तिथीने सूर्योदय बघितलेला असतो तर तिला आपण उदय तिथी म्हणतो आणि उदय तिथीनुसार आपल्याला होळिकेचं दहन जे आहे ते चोवीस मार्च दोन हजार चोवीसला रविवारच्या दिवशी करायचं आहे. पौर्णिमेचा प्रारंभ आणि समाप्तीची वेळ तुम्हाला कळली. आता मी तुम्हाला होळी दहनाचा शुभ मुहूर्त कोणता ते सांगते, म्हणजे त्या वेळेला आपल्याला होळी पेटवायची असते, तिचं दहन करायचं असतं. चोवीस मार्च दोन हजार चोवीसला रविवारच्या दिवशी रात्री अकरा वाजून तेरा मिनिटांपासून बारा वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत होळी दहनाचा मुहूर्त सांगितलेला आहे. आता हा जो काही मुहूर्त आहे तो अतिशय उशिराचा आहे, त्यामुळे ज्यांना इतकं उशिरा होळी पेटवणं किंवा होळीचं दहन करणं शक्य होणार नाही त्यांनी संध्याकाळी म्हणजे चोवीस मार्चच्या संध्याकाळी प्रदोष काळामध्ये होळीचं दहन केलं तरीसुद्धा चालेल. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्त होण्यापूर्वी पंचेचाळीस मिनिटं प्रदोष काळ सुरू होतो आणि सूर्यास्त झाल्यानंतर सुद्धा पंचेचाळीस मिनिटं प्रदोष काळ असतो. म्हणूनच ज्यांना शुभमुहूर्ताची वेळ अगदी उशिरा वाटत असेल त्यांनी संध्याकाळी प्रदोष काळात म्हणजे साधारणतः वेळेनुसार सांगायचं झालं तर संध्याकाळी साडेसहा सात वाजेच्या दरम्यान होळी दहन केलं तरीसुद्धा चालणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे यंदा होळीच्या दिवशीच चंद्रग्रहण आलेलं आहे, त्यामुळे बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे की होळी आणि चंद्रग्रहण एकाच दिवशी आहे, होळी साजरी करायची की नाही किंवा ग्रहण संपल्यावर साजरी करायची. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रहण जे आहे ते भारतातून दिसणार नाहीये, त्यामुळे चंद्रग्रहणाचं कोणतंही सूतक, वेधाचे कोणतेही नियम किंवा गर्भवतींना सुद्धा कोणत्याही प्रकारचे नियम पाळण्याची अजिबात गरज नाही. त्यामुळे ग्रहणाच्या बाबतीत तुम्ही अगदी निर्धास्त राहा आणि होळी अगदी आनंदाने साजरी करा. आता आपण या व्हिडिओतला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे होळाष्टकाची माहिती घेऊया.
तर होळाष्टक म्हणजे होळीच्या आधीचे आठ दिवस. होळी दहनाच्या आठ दिवस आधीपासून होळाष्टक सुरू होतं. साधारणतः फाल्गुन शुक्ल अष्टमीपासून सुरू झालेलं होळाष्टक होलिका दहनापर्यंत सुरू राहतं. यंदा म्हणजे दोन हजार चोवीस या वर्षामध्ये सतरा मार्च दोन हजार चोवीसपासून चोवीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत हे होळाष्टक असणार आहे. त्यामुळे आपल्याला होळाष्टक जे आहे ते संपूर्णतः आठ दिवस पाळायचं आहे. आणि जेव्हा हे होळाष्टक सुरू होतं तेव्हा काही गोष्टी आपल्याला टाळायच्या असतात, काही गोष्टी करण्याला परवानगीसुद्धा असते. धर्मशास्त्रामध्ये वर्णन केलेले सोळा संस्कार या होळाष्टकाच्या कालावधीमध्ये केले जात नाही. कोणत्याही कार्याचा शुभारंभ करणं किंवा सोळा संस्कार करणं या कालावधीमध्ये अशुभ मानलं जातं. जसं की आपल्याला आपल्या बाळाचं जावळ काढायचं असेल किंवा मग आपल्याला काही नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल, कुणाचा विवाह पक्का करायचा असेल किंवा विवाह करायचा असेल, तर अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी येतात, त्यासुद्धा मी तुम्हाला एक एक करून सांगते. धर्मशास्त्रामध्ये सोळा संस्कार कशाला म्हणतात किंवा सोळा संस्कार कोणते आहेत ते मी तुम्हाला सांगते. गर्भाधान, तर यामध्ये एखाद्या गरोदर महिलेची डोहाळे जेवणाच्या अगोदर म्हणजे जेव्हा तिला गर्भधारणा होते तेव्हा सुरुवातीच्या काही महिन्यांमध्ये चोरोटी भरण्याची पद्धत आहे. तर ती किंवा मग डोहाळे जेवणाच्या वेळा गर्भवती महिलेची जी काही ओटी भरली जाते त्यानिमित्ताने डोहाळे जेवणसुद्धा केलं जातं, तर ते सुद्धा आपल्याला होळाष्टकाच्या कालावधीमध्ये टाळायचं आहे. विवाह पक्का करायचा असेल म्हणजे लग्न तुम्ही जमवत असाल तर ते फिक्स झालं असं तुम्हाला ठरवायचं असेल तर तेही तुम्हाला या कालावधीत टाळायचं आहे आठ दिवसाच्या. आणि लग्नाची तारीख जरी तुम्हाला पक्की करायची असेल तर ते सुद्धा टाळायचं आहे. तर मी तुम्हाला जे काही सांगितलं की गर्भधारणेच्या सुरुवातीच्या काही दिवसांमध्ये म्हणजे साधारणतः तिसऱ्या किंवा पाचव्या महिन्यामध्ये ती चोरोटी भरली जाते, तर तिला पुसवणं म्हटलं जातं. तर हा जो काही गर्भसंस्कार असतो तोही आपल्याला टाळायचा असतो. एखाद्या बाळाचं नामकरण करायचं असेल, चुडाकरण करायचं असेल, विद्यारंभ म्हणजे तुम्हाला नवीन काही गोष्ट शिकायला सुरुवात करायची असेल किंवा एखा एखादं म्हणजे शिक्षणाशी संबंधित काही संस्था तुम्हाला चालू करायची असेल, नवीन क्लासेसची तुम्ही सुरुवात करणार असाल, गृहप्रवेश असेल, गृहनिर्माण असेल म्हणजे घर बांधायला सुरुवात करायची असेल, घराची जी आपण वास्तुशांती करतो ती करायची असेल किंवा हवन, यज्ञकर्म इत्यादी आपल्याला या कालावधीमध्ये करता येणार नाही. या दिवसांमध्ये सुरू केलेल्या कार्यांमुळे कष्ट निर्माण होतात, अडथळे निर्माण होतात, त्यामुळे आपल्याला या गोष्टी टाळायच्या असतात. या कालावधीमध्ये शक्यतो लग्नांच्या तारखासुद्धा उपलब्ध राहत नाही, पण बरेच जण काय या गोष्टी पाळायच्या म्हणून जर चुकून एखाद्याचा विवाह झाला तर त्या दाम्पत्याच्या जीवनात अस्थिरता बनलेली राहते, म्हणजे कधीही सुख लाभत नाही किंवा तो विवाह टिकत नाही. त्यामुळे तुम्ही या गोष्टी मानत असाल किंवा नसाल तरी पण विवाह करण्याचा विचार या होळाष्टकाच्या कालावधीमध्ये करणार असाल तर एकदा विचार करा आणि हा विवाह होळाष्टक संपल्यावर तुम्ही करू शकता.
त्याचबरोबर घरामध्ये नकारात्मकता तयार होते, अशांती तयार होते, दुःखाचं आणि क्लेशाचं वातावरण निर्मित होतं. त्या सगळ्या कारणांमुळे होळाष्टकामध्ये काही कामं आपल्याला वर्ज्य करायची आहे. होळाष्टकाची परंपरा काय आहे? ज्या दिवसापासून होळाष्टक सुरू होतं त्या दिवसापासून प्रत्येक गल्लीबोळामध्ये किंवा गावोगावी जिथे होळी सुरू होते तिथे होळीची तयारी सुरू करण्यात येते. जसं की सुरुवातीला एरंड आणि ऊस रोवला जातो, याला आपण होळीचे दांडे म्हणतो. तर एक जो दांडा असतो तो होळिका मातेचं प्रतीक असतो आणि दुसरा जो असतो तर तो भक्त प्रल्हादाचं प्रतीक असतो. बऱ्याच ठिकाणी जेव्हा माघ पौर्णिमा येते तर माघ पौर्णिमेला काही ठिकाणी नव्याची पौर्णिमा तर काही ठिकाणी दांडी पौर्णिमा म्हणतात. तर होळीचा दांडा या दिवशी रोवला जातो म्हणून या पौर्णिमेला दांडी पौर्णिमा म्हटलं जातं आणि बऱ्याच ठिकाणी तेव्हापासूनच होळी रचायला सुरुवात होते. पण ज्यांच्याकडे ही पद्धत नसेल त्यांनी होळाष्टकाच्या कालावधीमध्ये जिथे तुम्हाला होळीचं दहन करायचं आहे तिथे होळीची तयारी सुरू करू शकता. आणि त्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला एरंडाचा आणि ऊसाचा दांडा रोवायचा आहे. म्हणजे एरंड आणि ऊस तुम्हाला सर्वप्रथम तिथे मातीमध्ये रोवायचा आहे, रुजवायचा आहे आणि त्याला तुम्ही नारळ अर्पण करू शकता. त्याचबरोबर या दोन्ही दांड्यांना नारळाची माळ घातली जाते किंवा एक नारळ का होईना अर्पण केला जातो आणि त्यानंतर या दांड्यांच्या बाजूला गोवऱ्या किंवा लाकडं रचायला सुरुवात केली जाते. अशा पद्धतीने दररोज थोडं थोडं करून ही होळी रचली जाते आणि होळीच्या दिवशी या संपूर्ण रचलेल्या होळीचं दहन केलं जातं. गावाकडे ही सुद्धा पद्धत आहे. जेव्हा होळीचा कालावधी जवळ येतो तर होळी रचण्यासाठी जी काही लाकडं गोवऱ्या लागतात तर ती चोरून आणण्याची पद्धत आहे आणि बऱ्याच घरी ही प्रथा अजूनही पाळली जाते. आणि चुकून कोणी एखाद्याच्या घरी गोवऱ्या किंवा लाकडं वगैरे चोरायला गेला तर हसत हसत एकमेकांची चेष्टा मस्करी करत त्या गोवऱ्या किंवा लाकडं त्याला चोरू दिल्या जातात. तुमच्याकडे ही पद्धत आहे का? मला कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हाला होळिकेची आणि भक्त प्रल्हादाची कथा माहितीच असेल की भक्त प्रल्हाद म्हणजे साक्षात तो भगवान विष्णूंचा भक्त होता आणि तो सतत नारायण नारायण हा जप करत राहायचा किंवा त्याच्या पद्धतीने भगवान विष्णूंचं नामस्मरण तो करत राहायचा. पण त्याचे जे काही वडील होते हिरण्यकशपू, त्यांना मात्र आपल्या मुलाचं हे वागणं अजिबात पटत नव्हतं. त्यांना भगवान विष्णूंचा राग यायचा. त्यांनी बऱ्याच प्रकारच्या शिक्षा किंवा युक्त्या लढवून बघितल्या, पण भक्त प्रल्हाद काही हटला नाही. तो विष्णूंची भक्ती करत राहिला. आणि होलिका जी होती ती भक्त प्रल्हादाची आत्या होती, हिरण्यकशपूची बहीण होती. तर तिला असा वर होता की ती अग्नीत जरी बसली तरी पण ती जळणार नव्हती. तर मग एक वेळेस त्यांनी एक अशी युक्ती लढवली की भक्त प्रल्हादाला त्यांना मारून टाकायचं होतं. तर मग ही होळिका स्वतः त्या बाळ प्रल्हादाला, छोट्याशा प्रल्हादाला घेऊन आगीमध्ये बसली आणि विष्णूचा भक्त हा भक्त प्रल्हाद असल्यामुळे तो स्वतः त्या आगीमध्ये जळाला नाही, पण त्याची विश विष्णुभक्ती इतकी सार्थ ठरली की ती होळिकाच त्या आगीमध्ये जळून खाक झाली. म्हणूनच होळीचं दहन करण्याची पद्धत आहे. आणि या कालावधीमध्ये म्हणजे होळीच्या अगोदरचे जे काही सात आठ दिवस असतात, ज्याला आपण होळी होळिका अष्टक म्हणतो, तर त्या कालावधीमध्ये या प्रल्हादाला भरपूर प्रकारचा त्रास हिरण्यकशपू म्हणा किंवा त्याची आत्या म्हणा किंवा त्या हिरण्यकशपूचं जे काही सैन्य होतं त्यांनी दिला, तर त्यामुळेच हा आठ दिवसाचा कालावधी अशुभ मानला जातो आणि बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारची कार्य या दिवसांमध्ये होत नाही. धर्मशास्त्रानुसार होळाष्टक अशुभ का आहे हे आपण जाणून घेतलं. आता ज्योतिषशास्त्र होळाष्टकाबद्दल काय सांगतं की त्यामुळे सुद्धा होळाष्टक अशुभ मानलं जातं, हेही मी तुम्हाला सांगते. ज्योतिषशास्त्रानुसार होळाष्टकाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच फाल्गुन शुक्ल अष्टमीच्या दिवशी चंद्र, नवमीला सूर्य, दशमीला शनी, एकादशीला शुक्र, द्वादशीला गुरु, त्रयोदशीला बुध, चतुर्दशीला मंगळ आणि पौर्णिमेला राहूचं उग्र रूप असतं. या कारणांमुळे या आठ दिवस मानव मस्तिष्क सर्व विकार, शंका आणि दुविधांमुळे व्यापत असतं. या गोष्टी जर मानवजातीच्या बाबतीत होणार असतील तर नक्कीच माणूस कोणत्याही प्रकारचे निर्णय चांगले घेऊ शकणार नाही आणि एखाद्याने जर या कालावधीमध्ये एखादं कार्य सुरू केलं तर त्या शुभकार्यांमध्ये यश मिळण्याऐवजी अपयशच हाती लागू शकतं. म्हणूनच फाल्गुन कृष्ण प्रतिपदेला या आठही ग्रहांची नकारात्मक शक्ती कमजोर होते आणि त्या दिवशी आपण धुलिवंदन अगदी आनंदानं साजरं करत असतो आणि त्या दिवशी अबीर गुलाल किंवा मग होळीचीच राख जी आहे ती लावण्याची पद्धत आहे. बऱ्याच ठिकाणी त्याच दिवशीसुद्धा रंगपंचमी साजरी केली जाते आणि यालाच आपण होळीचा सण असं म्हणत असतो. तर तुम्हाला कळलंच असेल की होळाष्टकामध्ये आपल्याला कोणकोणते नियम पाळायचे आहे आणि जी आठवण मी तुम्हाला करून दिली, जसं की तुम्हाला जर होळी रचना होळी रचण्याची तयारी सुरू करायची असेल तर तुम्ही सर्वप्रथम एरंडाचा दांडा म्हणजे एरंडाचं जे काही झाड असतं तर त्याची मुळी फक्त खालून काढून टाकायची आणि तो काही एरंडाचा दांडा असतो तो, त्याचबरोबर ऊस जो असतो तो जमिनीमध्ये पुरायचा, त्याला नारळाची माळ घालायची आणि त्यानंतर कडेकडेने तुम्ही गोवऱ्या लाकडं होळीसाठी रचू शकता. तर ज्यांच्याकडे ही पद्धत नसेल त्यांनीसुद्धा होळी यावर्षी साजरी करायची आहे तर ही प्रक्रिया पहिल्यांदा करायला विसरू नका, कारण प्रत्येक सणाला काही ना काही एक चालरीत असते आणि त्यामध्ये होळीची ही अशी रीत आहे जी मी तुम्हाला आत्ताच सांगितली. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही माहिती दिली त्यापैकी कोणकोणती माहिती तुम्हाला आधीच माहिती होती, कोणती नव्याने समजली हेही मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर त्याच्या प्रतिक्रिया तुम्ही नक्कीच नोंदवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या आणि तुम्हा सर्वांना दिल्लीकर मराठी चॅनेलकडून होळीच्या रंगीबिरंगी शुभेच्छा. धन्यवाद.